आज आपण रव्यापासून मऊसूत कापसासारखा मऊ तोंडात टाकताच विरघळेल असा मस्त नाश्ता तयार करणार आहोत. घरातील लहान मोठी मंडळी सर्व आवडीने खातील असा मस्त नाश्ता इथे तयार झालेला आहे. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक आहे, जाड किंवा बारीक कुठलाही रवा इथे चालू शकतो. पाव कप मी इथे दही घेतलेला आहे, दही जास्त आंबट नसावं. 1 चमचा तेल घेतलेला आहे. यानंतर पाव कप पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता झाकण लावून हे आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरला हे बारीक वाटून घेतलेलं आहे. आता सर्व बॅटर आपण काढून घेऊया. पाव कप पाणी मी अजून ह्यामध्ये घातलेलं आहे आणि सर्व बॅटर काढून घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर 1 मिनिटभर आपण ह्याला मस्त असं फेटून घेऊ. तर इथे मी मिनिटभर ह्याला फेटून घेतलेलं आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये मी स्टँड ठेवलेला आहे आणि लिंबाची साल घातलेली आहे जेणेकरून कढई पांढरी पडू नये. गॅस चालू केलेला आहे आणि झाकण ठेवून आपण हे पाणी उकळवत ठेवूया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी केक ट्रे घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून घेते आहे. तुम्ही कुठलाही डब्बा पण वापरू शकता यासाठी. तेल व्यवस्थित ह्याला चोळून घ्यायचं आहे सर्व बाजूनी. त्यानंतर इथे मी बटर पेपर घातलेला आहे. बटर पेपर घातल्यानंतर त्याला वरून देखील आपल्याला तेल लावायचं आहे जेणेकरून आपण जो नाश्ता तयार करणार आहोत तो व्यवस्थित निघेल. आता ही सर्व तयारी करून झाल्यानंतर आपण बॅटर जे आहे ते 5-7 मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं. तर आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटोचे बिया ज्या आहेत त्या आपण काढून टाकलेल्या आहेत. यानंतर 2 हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे 1-2 चमचे. तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या इथे वापरू शकता. चवीनुसार मी इथे मीठ घातलेलं आहे आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता पीठ बघा तुम्ही, इथे मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे आणि हे पातळ पीठ तयार झालेलं आहे. तर असंच पीठ आपल्याला इथे हवं आहे. झटपट बनणारा हा नाश्ता आहे. चला तर मग हे बॅटर जे आहे ते आता आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत बेकिंग सोडा. तर इथे मी 2 चिमूटभर बेकिंग सोडा वापरणार आहे. अगदी 2 चिमूटभर इथे बेकिंग सोडा आपल्याला वापरायचा आहे आणि त्यावर 1 चमचा लिंबूचा रस घालायचा आहे, म्हणजे बेकिंग सोडा चांगला ॲक्टिव्ह होईल आणि आपला नाश्ता जो आहे तो चांगला मस्त असा जाळीदार तयार होईल. तर इथे आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ट्रे आपण तयारच ठेवलेला आहे, तर लगेचच हे ट्रेमध्ये घालून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं पाणी जे आहे ते मस्त आता उकळत राहिलेलं आहे. सर्व बॅटर इथे ट्रेमध्ये मी ओतून घेते आहे. यानंतर ट्रे जो आहे तो चांगला टॅप करून घ्यायचा आणि आता यावर मी थोडंसं लाल तिखट घालते आहे. तुम्ही ह्यावर पावभाजी मसाला किंवा सांबर मसाला पण वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर घालते वरून, म्हणजे दिसायला छान दिसेल.
आणि आता आपला हा ट्रे जो आहे तो तयार झालेला आहे. इथे पाणी बघा उकळलेलं आहे, तोपर्यंत अशी मस्त वाफ इथे यायला पाहिजे, नंतरच आपण ह्यावर ट्रे ठेवायचा आहे. आता ट्रे आपण ठेवून दिलेला आहे, झाकण लावू आणि मध्यम आचेवर आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. 10 ते 12 मिनिटात हा नाश्ता तयार होतो. तर आता 12 मिनिटं झालेली आहेत. नाश्ता बघा मस्त असा वर फुलून आलेला आहे. आता मी चेक करून घेतलेला आहे सुरीने, सुरी क्लिअर निघालेली आहे, म्हणजे समजायचं की आपला हा नाश्ता जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. तर आपण ह्याला 5 मिनिटं ह्यामध्ये झाकून ठेवूया, कारण ह्यामध्ये वाफ आहे. त्यानंतर बाहेर काढून ह्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि त्यानंतर ट्रेमधून आपण ह्याला बाहेर काढूया. तर इथे कडा सोडवून घेतलेल्या आहेत. आता ट्रेमधून आपण ह्याला बाहेर काढूया. अगदी कापसासारखा मऊ असा हा नाश्ता तयार होतो, एकदम स्पंजी असा हा नाश्ता तयार झालेला आहे. चला तर मग ह्याचं बटर पेपर जे आहे ते आपण काढून टाकलेलं आहे. आणि यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त ह्याला जाळी पडलेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार झालेला आहे. घरातील लहान मोठे सर्वच मंडळी आवडीने खातील असा मस्त हा नाश्ता तयार होतो आणि तो देखील एकदम झटपट घरच्याच साहित्यात. चला तर मग आता ह्याला आपण कट करून घेऊया. तर तुम्हाला ज्या आकाराचे पीसेस हवे आहेत त्या आकाराचे पीसेस तुम्ही तयार करून घेऊ शकता. आणि इथे बघा मस्त असा पावासारखा हा फुललेला आहे, अगदी मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. तर आता यासोबत खाण्यासाठी आपल्याला एक चटणी तयार करावी लागेल. तर आपण पटकन अशी चटणी तयार करून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक छोटी वाटी बुंदी घेतलेली आहे. आज आपण बुंदी आणि दहीची चटणी करणार आहोत. 2 हिरवी मिरची ह्यामध्ये घातलेली आहेत, 1 चमचा दही घातलेला आहे. दही जास्त आंबट नसावं. भरपूर अशी कोथिंबीर देठासकटच मी घातलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 1 चमचा साखर घातलेली आहे, जिऱ्याची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, किंवा अख्खं जिरं पण तुम्ही घालू शकता. थोडंसं पाणी घालायचं आणि हे वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटून घ्यायचं. आणि ही चटणी बघा मस्त अशी तयार झालेली आहे. फोडणी नाही दिली तरीसुद्धा चालू शकतं. झटपट बनणारी ही चटणी आहे. ह्या चटणीसोबत हा नाश्ता तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.